हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता दहा वाजून दहा मिनटं झालेलं आहे. आता मी बाहेर चाललो आहे. थोडं Valentine's day आहे आज. मी त्यांना काहीच सरप्राईज दिलेलं नाही आहे. त्यांनी त्यांच्या कामात, ऑफिसच्या कामात दिवसभर बिझी होता आणि मी पण दोन्ही पिल्लूला घेऊन घरीच होता, माझं काम करत, त्यामुळं काय बाहेर जायचं जमलं नाही. त्यामुळे आता बाहेर चाललं आहे. तिथं गजरा आणि फुलं घेतले. मला वाटलं आता काहीच भेटत नाही, साडे दहा वाजत आले जवळजवळ, म्हणून काहीच भेटत नाही असं वाटलं होतं, तरीसुद्धा भेटले. आणि कपडे दुकानला गेले, तिथं पण एक टी शर्ट घेतलं त्यांच्यासाठी. तोपर्यंत त्यांना इतकं उशीर रात्री कुठं गेलं म्हणून त्यांनी पण आले. आम्ही चौकात आहे म्हणलं तर इथं खाली आहे म्हणलं मी, तरी पण त्यांनी असं कुठे गेले काय म्हणून ना त्यांनी पण आले, आम्हाला घेऊन आले त्यांनी गाडीवर. मग आम्ही सगळं घेऊन परत घरी आलो. आता
हे बघ खुशी, हाय. पितोय गुडू? काय पितोय? Strawberry milkshake.
Strawberry milkshake.
हो, खुशीला खुशीला पण पाहिजे.
खुशीला स्ट्रॉबेरी द्यायच्यात.
हो, खुशीला पण दे ना मग. देत नाही खुशीला? त्याला पण आणतो मी उद्या.
Happy Valentine's Day.
Thank you,
Thank you.
thank you.
Thank you. Thank you.
अजून काय आणलंय? Chocolate, chocolates. किती चॉकलेट रोज
बाबा
बघू कसा टेस्ट बघू.
खावा, सगळे खावा.
हा माळ हा
हा, चॉकलेट खा खुशी.
Green tattoo. एक खुशीला, एक खुशीला चाललेले.
Happy Valentine's Day. I love you, I love you.
Thank you, thank you.
हे तुमच्यासाठी टी शर्ट
हो गॉड, छान आहे कलर, छान आहे कलर तरी छान आहे.
आवडले का? I love you Satvik.
अरे मम्मी, हे पण, हे पण आणलंय, हे
छान आहे का?
छान आहे कलर, छान आहे.
पण आणलंय. हे पण घालून दे,
हे वाटतंय मला.
हे पण घालून दे, हे पण घालून दे.
येते का? हे पण का घालून घालून काय पण कसे कसे शिकता नो मम्मी?
बंद करणार आता.
बघा बघा बघा, चॉकलेट घेतलंय आम्ही. पप्पा आणलंय चॉकलेट. हा ना, खावा चॉकलेट खा.
एक खुशीचा एक खुशीचा आणि
सगळ्यांना happy Valentine's day.
Happy birthday display.
Hi hi guys, welcome.
Hi. Hi guys. आमचे Chocolate आणलंय चॉकलेट.
हो, चॉकलेट आणलंय ना, सगळ्यांनी खाऊ चॉकलेट.
सगळ्यांनी खाऊ चॉकलेट.
हे खुशी ये धर.
हो हो, सोड आता, खाल्लंय सगळ्यांनी चॉकलेट.
धर.
हो, ये.
तुझ्या का?
पप्पाला कसं दिसतंय बघू,
हे
कसं दिसतंय? छान छान.
चॉकलेट धर. छान दिसते, छान. हे धर.
हे पण काढून दे.
हे पण काढून देऊ.
हम्म.
तिकडे टाकायचं.
हा.
असं बघ. छान मस्त. इथे ठेव.
काय काय सुसू करून ये
इथे ठेव.
आता अकरा वाजले तरी पण भेटलं सगळं. मला वाटलं सगळं दुकान बंद झालं असतं तेव्हा, असं वाटलं होतं.
हा, साडे दहा वाजून गेले, अकरा वाजले आता.
दहा वाजून पंधरा मिनिटला गेलो होतो आम्ही.
ए, काय पाहिजे तुला?
काय भेटू
काय?
इथे या, दोन सेल्फी काढूया आपण.
हे नेक्स्ट डेचा व्लॉग कंटिन्यू करते मी. Valentine's day सेलिब्रेट करून आम्ही झोपले. त्यानंतर आज संध्याकाळी मी शूट करते. आता संध्याकाळी आता चार वाजलेला आहे. आता आम्ही बाहेर चालले, पु ल देशपांडे गार्डनला चालले. तिथं पोरांना खेळायला खूप छान आहे, ते पण एन्जॉय करतात आणि आम्ही पण असं नेचरसोबत टाईम स्पेंड करतो.
पिल्ला बघू कसं दिसतंय ते.
खूप ग्रीनरी असते, त्यामुळे आता आम्ही आलो आहे इथं पु ल देशपांडे गार्डनमध्ये. येताना काय गाडीवर मी शूट केलेलं नाही, दोन्ही पिल्लो असल्यामुळे. त्यानंतर असं छान welcome म्हणून लिहिलं असतं आधी एंटर झाल्यानंतर. त्यानंतर खूप छान होतं तिथं, छान वाटतंय ग्रीनरी बघून. हे पु ल देशपांडे गार्डनला आम्ही सारखंच यायचं. आधी पिल्ल्या एकच होतं तेव्हा सारखंच यायचं, एक महिना दीड महिन्याला दोन महिन्याला असं यायचं. पण खुशी झाल्यानंतर एकदा पण झा आलेलं नाही. आता एक वर्ष दीड वर्ष झालं जवळजवळ आम्ही आलेलंच नाही आहे पु ल देशपांडे गार्डनला. त्यामुळे आज जाऊया म्हणून आले.
तर खुशी पण बघितलं बघितलं नाही कधीच. त्याचं फोटोशूट सात्विकचं फर्स्ट बर्थडेचं इथंच केलं होतं आम्ही छोटासा. मग त्यानंतर खुशीला खुशी जा झाल्यानंतर कधी आलेलंच नव्हतं, त्यामुळे आज येऊया म्हणून असं ठरवून आले. मग तिथं खुशी तरी खूप पळापळी करत होतं, खूप छान वाटत होतं तिथं मोकळ्या जागा असल्यामुळं. आणि ग्रीनरी तर खूप छान होतं, पण उन्हाळा असल्यामुळं थोडं वाळलं पण होतं. पाणी बघून खूप खुश झालेलं आहे पिल्लू. त्यात रेनबो दिसत होतं त्याला, त्यामुळे खूप एन्जॉय करत होतं तिथं रेनबो आहे म्हणून.
खुशी कुठे आहे खुशी? बघा.
हे पाणीचं कारंजीमध्ये रेनबो दिसत होतं, ते तिथं खूप कलर कलर फिश पण होतं त्या पाणीमध्ये, खूप मोठं मोठं फिश होतं, ते बघून खूप छान वाटत होतं. खूप ग्रीनरी होतं तिथं. आज आता उन्हाळा स्टार्ट झालं असल्यामुळे थोडं पाणी कमी झालेलं आहे. तर फिश बघून तरी सगळं पिल्लूला तरी छोटं छोटं मुलं आलं होतं ना तिथं, सगळ्यांना खूप खुश झालं होतं. तर खूप छान वाटत होतं. आमच्या पिल्ले तर म्हणायचं माझे फिश माझे फिश म्हणत होतं सगळं फिशला. त्याला खूप छान वाटत होतं, खूप खुश झालेलं होतं कलर कलर फिश बघून.
खुशी कुठे आहे? इथं बघ. हाय कर खुशी. हो, इथं बघ. चल खुशी, हळू.
आता इथं कधी पण पाणी असतंय, पण आता ऊन चालू झाल्यामुळं तिथं पाणी पण नव्हतं आणि साईडला पण थोडं वाळलेलं होतं, ग्रास असलेलं ते वाळलेलं होतं. आणि खूप छान इकडंच तेवढंच मेंटेन केलेलं होतं त्यांनी. खूप छान वाटत होतं ग्रीन बघून आणि खूप थंड होतं तिथं. असं आता ब बाहेर आणि घरात वगैरे थोडं गरम गरम वाटतंय, पण तिथं एकदम थंड होतं वातावरण, त्यामुळे छान वाटत होतं. इथं बघा खुशी मला मारून त्यानंतर उम्मा उम्मा देत होता, असं करत होता. त्याला पर आधी मारायचं, नंतर मम्मीला उम्मा द्यायचा. आणि थोडं वेळ तिथंच बसून आम्ही टाईम स्पेंड केलं.
तर तो दोघाला पण खेळायला सोडलं आहे, तिथं पण थोडं खेळलं आहे. त्यानंतर आम्ही तिथंच साईडला एक दुसरं गार्डन आहे, तिथं त्यांना दोघाला खेळायला घेऊन जायचं म्हणून तिथं पण घेऊन गेलो आम्ही. सात्विक तिथं घसरगुंडी खेळत होता, त्यांच्या पग पप्पा त्याला लक्ष दिलं होतं. मग मी खुशीला इकडं खेळायला घेऊन आले. स बघा सगळे मुलांसोबत कसं खेळत होतं. असं पहिल्यांदा खेळत होतं ते सगळ्या मुलांसोबत, तिला पण छान वाटत होतं. तिथंच सहा वाजलं होतं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आहे. आल्यानंतर मला लोणी स्पंज डोसा खायचं होतं, आज खाऊ वाटलं होतं, त्यामुळे आम्ही जय हरी भेळला आलो आहे. तिथंच खूप भारी करतात लोणी स्पंज डोसा, तिथंच जास्त आवडते मला, त्यामुळे आम्ही तिथं डोसा खायला गेलो. मी लोणी स्पंज घे डोसा घेतला आणि त्यांनी दहीपुरी घेतले. त्यांना दहीपुरी आवडते, त्यामुळे त्यांनी दहीपुरी घेतले आणि आम्ही सगळं एन्जॉय केलं तिथं फूड. असं होतं आमचा आजचा दिवस. असं कधीतरी बाहेर जाऊन खूप छान वाटते, फ्रेश वाटते, त्यामुळं कधीतरी बाहेर जायला पाहिजे. मुलांसोबत तर काय इतकं हॅक्टिक असते बाहेर जायचं, तरीसुद्धा कधी कधी जायला पाहिजे, खूप छान वाटते. त्यानंतर आम्ही येताना फालुदा घेतले घरी येताना. आता आम्ही घरी आलो आहे. आजचा व्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.